तालुका क्रीडा संकुल खेड या ठिकाणीच आहे. दहा वाजता आपण मतमोजणी सुरू करू. तत्पूर्वी आपण नऊ वाजता, नऊ ते सव्वा नऊ या दरम्यान आपलं जे स्ट्रॉंग रूम सील बंद आहे ते ओपन करणार आहोत. तर माझी सर्वांना उमेदवारांना विनंती आहे की आपण स्ट्रॉंग रूम ओपन करते वेळेस त्यावेळेस उपस्थित राहावं. आपण आतापर्यंत बघितलंही असेल की स्ट्रॉंग रूम सील बंद आहे, त्याच्यावर आपला टू लेअरचा द्विस्तरीय पहारा आहे. आपले सर्व आपण आपला स्टाफ त्या ठिकाणी नेमलेला होता. मी रावसाहेब रावसाहेब तर दोन्ही वेळेला सकाळ संध्याकाळ व्हिजिट करत होते. आपला स्टाफ त्या ठिकाणी प्रेझेंट होता. तर आता सर्वात महत्त्वाचं जे आहे ते मतमोजणी आहे. आपले दहा प्रभाग आहेत, त्या दहा प्रभागाच्या अनुषंगाने आपले आपण दहा टेबल नेमलेले आहेत. त्या प्रत्येक टेबलवर एक मतमोजणी पर्यवेक्षक असतील आणि त्यांना सहाय्य करण्यासाठी मतमोजणी सहाय्यक असतील आणि आपला एक शिपाई कर्मचारी असेल. असे तीन लोकांची त्या ठिकाणी प्रत्येक टेबलवर रचना असेल आणि आपले दोन रो ऑफिसर असतील. प्रत्येक पाच टेबलसाठी एक रो ऑफिसर असेल आणि दुसऱ्या पाच टेबलसाठी एक रो ऑफिसर असेल. तर प्रभागनिहाय आपली मतमोजणी होणार आहे. साधारणतः जास्तीत जास्त कमीत कमी दोन राऊंड होतील प्रत्येक टेबलला आणि जास्तीत जास्त पाच. म्हणजे उदाहरणार्थ पहिलं टेबल असेल तिथं तीन राऊंड होतील आणि सहावं टेबल असेल तिथं दोनच राऊंड होतील, कारण तिथे आपले दोनच मतदान केंद्र होतील. आणि सात नंबरचं टेबल, नऊ नंबरचं टेबल या ठिकाणी पाच फेऱ्या होतील आणि दहा नंबरचं टेबल आहे त्या ठिकाणी आपले चार राऊंड होतील आणि उर्वरित टेबलवर प्रत्येकी तीन तीन राऊंड होतील. आपण साडेनऊला तुमच्या उपस्थितीत स्ट्रॉंग रूम ओपन करणार आहोत. स्ट्रॉंग रूम ओपन केल्यानंतर पहिल्यांदा सुरुवातीला सर्व कंट्रोल युनिट आपल्या प्रत्येक टेबलच्या मागे आणून ठेवणार आहोत आणि त्याच्यासोबत जे आपले एनव्हलप आहेत सीलबंद, म्हणजे व्ही एम तीन असेल, केंद्राध्यक्षांची दैनंदिन दैनंदिनी असेल आणि केंद्राध्यक्षांची घोषणापत्र, हे सगळे त्या ठिकाणी आणले जाणार आहे. आणि आपण दहा वाजता सुरुवातीला गोपनीयतेची सर्वांनी शपथ घ्यायची आहे. गोपनीयतेची शपथ घेतल्यानंतर आपण मतदान मतमोजणीच्या प्रक्रियेला चालू करणार आहोत. सगळ्यांना या ठिकाणी माझी पुन्हा एकदा विनंती असणार आहे, तर ज्यांचं I card असेल त्यांनाच या ठिकाणी मतमोजणी केंद्रामध्ये प्रवेश दिला जाईल. त्यामुळे कृपया अद्याप कुणी आपलं I card उमेदवार किंवा त्यांचे मतमोजणी प्रतिनिधी असतील किंवा त्यांचे निवडणूक प्रतिनिधी असतील, अद्याप मतमोजणीकरिता जर I card घेतले नसतील तर कृपया आज आणि उद्या I card घ्यावे, कारण I card शिवाय आपण तिथं त्या ठिकाणी कुणालाही एंट्री करू देणार नाही. आपली सर्व आपल्या कर्मचाऱ्यांसाठीची वेगळी एंट्री असणार आहे आणि मतमोजणी प्रतिनिधी ज्या ज्याप्रमाणे आपण ई व्ही एम मशीनचं प्रिपरेशन केलं त्याच गेटमधून आपल्याला उमेदवार किंवा त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी हे करतात.
खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने, चांदी, हिरे, मोती, दागिने, नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.
आहे त्या प्लॅनच्या अनुषंगानं आपल्याला ज्या ज्या काही महत्वाच्या सूचना की आणि मोबाईल नसल्याशिवाय एक्सक्लूड जे सांगितलेले आहेत ते सोडून बाकी सगळ्यांना I card, ओळखपत्र असल्याशिवाय आणि मोबाईल नसल्याशिवाय आतमध्ये प्रवेश मिळणार नाही. त्यामुळे सर्वांना माझी नम्रतेची विनंती आहे की मोबाईल हा कोणातरी एखाद्या आपल्या जवळच्या व्यक्तीजवळ किंवा आणखी अशा पद्धतीनं ठेवा, सेफ कुठंतरी ठेवा आणि आतमध्ये प्रवेश करताना जवळ बाळगू नका. दुसरं असं आहे की बऱ्याचदा काय होतं की आपण जी वेळ येते दहाची वेळ, आता मॅडमने आपल्याला सांगितलं की आपल्याला दहा वाजता सुरू करायचं आहे, म्हणजे सगळेच जण एकाच वेळी पावणे दहाच्या आसपास येणार आणि त्यावेळी गर्दी करणार आणि मग प्रत्येकालाच आतमध्ये जायचं आहे. तर असं न करता तुम्ही थोडंसं लवकर या. सगळेच बरेचसे जण आता मॅडमने सव्वा नऊ वाजता आपण तिथं ओपन करायचं, तर ओपन करण्यासाठीच तुम्ही सगळेजण या. म्हणजे तुमच्याकडं मोबाईल किंवा आणखी दुसरी कुठली वस्तू आतमध्ये नाहीये. अशा वेळी घाई गडबडीमध्ये आम्ही तुम्हाला अलाउड करू शकत नाही. आलं लक्षात? त्यामुळे गडबड न करता सगळ्यात पहिल्यांदा माझी आपणा सर्वांना एक नम्रतेची विनंती आहे की आपण थोडंसं लवकर या. दहा पंधरा मिनिटं, अर्धा तास जरी लवकर आला तरी काय अडचण नाहीये, परंतु त्या ठिकाणी वेळेत येऊन गडबड करू नका, गोंधळ करू नका की ज्याच्यामुळे तिथं त्या ठिकाणी आपल्याला अडचणी निर्माण होतील. आपल्या सर्वांनाच प्रवेश द्यायचा आहे, जे जे त्या ठिकाणी एलिजिबल आहेत त्या सगळ्यांना आपल्याला प्रवेश द्यायचा आहे. दुसरं असं आहे की बऱ्याचदा बऱ्याचदा म्हणजे प्रत्येक वेळी आपण आता काय करतो, आता प्रत्येकाची टू व्हीलर आणि फोर व्हीलर त्या ठिकाणी घेऊन येत असतो, परंतु आपल्याला ती जवळ कुठेही त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आपल्याकडं नाहीये. त्यामुळं तुमचं जे फोर व्हीलरचं टू व्हीलरचं पार्किंग असणार आहे हे आहे, त्यामुळे तोही स्पेस आता आपल्याला तिथं उपलब्ध नाहीये, अपुरा स्पेस आहे. त्यामुळं कमीत कमी व्हेकल्स येतील तर ते आपल्याला जास्त सोयीस्कर होईल आणि तुम्हा सर्वांना पण ते जास्त सोयीस्कर होईल. आम्हालाही त्या ठिकाणी तुम्हाला लवकरात लवकर आतमध्ये सोडायला वेळ मिळेल. तर हे बॅरिकेटिंग आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत, तर त्यातले नियम पाळा. दुसरं महत्त्वाचं आहे की त्या ठिकाणी आजूबाजू ज्या ठिकाणी तुम्हाला एंट्री दिली जाईल, ज्या भागातून एंट्री दिली जाईल त्याच भागात तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. इतर कुठल्याही भागामध्ये इतरत्र फिरायचं नाहीये, जेणेकरून आपल्याला उद्या ज्या परवाच्या दिवशी मतमोजणीच्या दिवशी त्या ठिकाणी बंदोबस्त आमचा असणार आहे, परंतु त्या ठिकाणी तुम्हाला इनकन्व्हिनियन्स होऊ नये.
कारण तुम्हाला त्या ठिकाणी त्या मत
राजगुरुनगर शहरात एकमेव सर्व सोयी सुविधांयुक्त युनिक फिटनेस क्लबद्वारे अनेक स्त्री पुरुषांच्या आरोग्याला एक नवी दिशा व आकार देण्याचं काम उत्तम व अनुभवी फिटनेस कोच सौ नेहा व निलेश शिंदे जोडीने करतात. ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पद्धतीनं आता आपल्या उत्तम आरोग्याची आम्ही घेतो हमी. मोफत व्यायाम व आहार मार्गदर्शन. अनुभव घ्या, मग अनुमान लावा. एकदा अवश्य भेट द्या. युनिक फिटनेस क्लब, माळीमळा, पंजाब नॅशनल बँक समोर, वाडा रोड, राजगुरुनगर किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करा नऊ शून्य एक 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 पाच सात तीन चार सहा.